सर्वांना नमस्कार. राजकन्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मी आज एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. व्हिडिओ आहे आपलं हे पांढरे गावरान वांगे आहेत. तर ही वांगे मी आता बनवण्यासाठी घेतलेले आहेत. तर ही वांगे आपल्याला फक्त तेलातच बनवायचे आहेत, शेंगदाण्याचं कूट टाकून. म्हणून मी हे वांगे असे घेतलेले आहेत, घरच्या झाडाचे वांगे आहेत हे. तर त्याच्यासाठी लागणार मी कोथिंबीर व लसूण घेतले आहे आणि शेंगदाण्याचं कूट हे मी तेलात ह्याला थोडंसं मिरची टाकून खालीवरी करून घेणार आहे व ह्याची एकदम मस्तपैकी सुकी भाजी बनवणार आहे. चांगली गरम झालेली आहे. मी याच्यामध्ये तेल ओतून घेणार आहे. दोन माप तेल ओतत आहे मी याच्यामध्ये. तर तेल चांगलं गरम झालं की मी ह्याच्यात जिरे मोहऱ्या टाकून घेणार आहे. तर तेल आपलं थोडंसं गरम व्हायला वेळ लागेल, कारण कढई जरा थोडीशी जाड असल्यामुळे. तेल गरम झालेलं आहे आपलं. लसूण आणि कोथिंबीर वाटून घेतलेले आहे, ते टाकलेले आहे. मी याच्यात लगेच शेंगदाण्याचे कूट टाकत आहे. तर एक चमचा काळा तिखट टाकत आहे, अर्धा चमचा. तर हे मीठ टाकत आहे. एक मसाला पुडी टाकत आहे एक रुपयेवाली.
एक अर्धा चमचा हळद. तर आता हे मिक्स करून मी लगेच ह्याच्यात हे वांगे कापून घेतलेले टाकत आहे. हे वांगे लगेच हे कापून घेतलेत मी वांगे. तर ह्याला मी दहा मिनटं उगं पाण्याचा थोडासा शितोडा टाकून ठेवणार आहे, झाकून, ताट झाकून. तर हे वांग आपलं शिजून तयार झालेलं आहे, पांढरं लांबकं वांग. तर हे असं मस्त असा वास सुटलेला आहे ह्याचा. मसाला पण ह्याला छान टाकलेला होता मी, साधा सिंपल आपला, काय जास्तीचा दुसरा मसाला टाकलेला नव्हता. तर हे वांग <coughs> खूप छान झालेलं आहे. तर मी आता ह्याच्यासोबत चपात्या बनवणार आहे व लगेच जेवायला घेणार आहे.